चला तर मग आज आपण छान घडीची बाटी आणि चविष्ट असं वरण करणार आहे. अगदी खुसखुशीत आपली बाटी तयार झालेली आहे आणि वरण तर इतकं चविष्ट झालं की त्याला काही तोडच नाही. ही घडीची बाटी आपण खायची कशी, तर वरणाची एखादी प्लेट घ्यायची किंवा वाटीमध्ये आपण खाऊ शकतो, पण वरणाची प्लेटमध्ये ती जी मज्जा येते ना ती कशातच नाही. प्लेट घ्यायची, छान बाटी आपली कुस्करून टाकायची, छान अगदी क्रंची क्रिस्पी झालेली आहे आणि कुस्करताना आवाज येत आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे. छान वरणामध्ये कुस्करून घ्यायची आणि अगदी वरणमध्ये तळून घेतल्यानंतर असं कांदा किंवा लिंबूसोबत तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग कृतीकडे वळूया. कधी कधी आपल्याकडे पाहुणे पण येतात, तर त्यासाठी पण नक्की ही रेसिपी ट्राय करा. स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे तीन बाउल मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, आपलं रेग्युलरचं जे पीठ असतं तेच घेतलेलं आहे आणि थ्री फोर्थ कप सुजी घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, पाव चमच हळद घेतली आहे, एक चम्मच मोठा ओवा घेतला आहे. छान हातावर क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पदार्थ चव आपला कुरकुरीत होण्यासाठी कडकडीत मोहन घालायचं आहे, त्यामुळे पदार्थ आपला खुसखुशीत आणि कुरकुरीत होतो. त्यामुळे ते घातल्यानंतर आपण थोडं चमच्याच्या साहाय्याने त्याला मिक्स करून घ्यायचं, कारण की मोहन खूप गरम असल्यामुळे. आता सर्व मिक्स झाल्यानंतर हातामध्ये त्याची अशी घडी बनते का पाहायचं, तर थोडंसं मिक्स झाल्यानंतर ती बनली होती. त्यानंतर गरम पाण्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडं हलकं गरम करून घ्यायचं किंवा थोडं गरम असलं तरी चालते. चमच्याच्या साहाय्याने मी हे सुरुवातीला मिक्स करून घेतलं होतं. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने मी याला मिक्स केलेलं आहे. छान हाताच्या साहाय्याने आता मिक्स करून घेत आहे. अगदी आपला जो कणिक मळतो आपण त्याच पद्धतीने हे डो मळून मळून घ्यायचं आहे. छान आपण त्याला मोहन घातल्यामुळे एक खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे आपलं पीठ छान मळलं पण जातं आणि अगदी मऊ होतं. छान थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि आपला डो बनवून घ्यायचा आहे. पाणी ॲड करायचं आणि थोडं थोडं मळून घ्यायचं आहे.
छान असा डो तयार झालेला आहे. आता याला आपण झाकून ठेवूया पंधरा मिनटं, कारण की याच्यामध्ये रवा आहे तो पण छान मुरला जातो, त्यामुळे याला झाकून ठेवायचं आहे. आता साधारण पंधरा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवल्यानंतर काढून बघायचं आहे. आता थोडंसं छान मऊ असं आपलं पीठ झालं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान अजून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मॅश जसं आपण पीठ करतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. अगदी मऊ आपलं पीठ हे तयार होतं. आणि आपल्याला ज्या साईजचे बट्टी बनवायचे त्या साईजचा गोळा घेऊन घ्यायचा. एक गोळा मी घेतलेला आहे. असे याचे पाच गोळे होतात या पिठामध्ये.
घरातील तीन मेंबरसाठी हे डो परफेक्ट आहे, तिघा जणांसाठी परफेक्ट हे मेजरमेंट आहे. आता एक गोळा घेतला आहे, छान पिठावर मळ पोळीपाटावर छान मळून घ्यायचं आहे. आपल्या लाटण्याच्या सहाय्याने अगदी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. कुठलंही पीठ वगैरे लागत नाही, छान लाटता येतं, चिटकत नाही आपला डो एकदम सॉफ्ट झाल्यामुळे. अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घ्यायची आहे. गोलसरच पोळी मी लाटलेली आहे, जाडसर थोडीशी, चपातीपेक्षा थोडी जाड लाटायची आहे. डो आपण मोठा घेतला होता आणि अशी जाडसर आपल्याला लाटून घेतली लाटून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी पोळीपाटावरीच पोळी मी लाटून घेतली आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं सुरुवातीला आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीने घड्या टाकायच्या आहे, जेणेकरून जेव्हा आपण ते बट्टी खोलतो त्या घड्या आपल्याला त्या लेयर्स आपल्याला दिसून येतात. त्या त्यामुळे मी जसे सांगत आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने हे सुरुवातीला घडी करायची, त्याला तेल लावून घ्यायचं, दुसऱ्या साईडला दुमटायची, त्याला पण तेल लावून घ्यायचं आणि सर्व शेवटी अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आणि यात दोन कॉर्नरला जोडायचं आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. शेवट पण त्याच पद्धतीने असं करायचं आहे आणि दोन्ही गोळे अगदी असं करताना एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे. कडा सर्व अशा आतमध्ये दाबायचे आहे. छान असा आपला गोळा तयार होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही ट्राय केलं तर आपल्या ज्या बट्टीच्या घड्या आहेत ते छान लेयर्स आपल्या पडतात. अशा पद्धतीने सर्वच बट्ट्या मी बनवून घेत आहे.
बघा मी हे सर्व बनवून घेतलेले आहे. आता इडलीच्या स्टँडवर याला स्टीम करायला ठेवायचं आहे. साधारण पंधरा मिनटं आपल्याला किंवा जास्तीत जास्त वीस मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आहे. गॅसवर आधीच मी इडली पात्राचं पाणी गरम करून ठेवलं होतं, त्यावर हे प्लेट ठेवायची आणि साधारण वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. छान आपल्या वीस मिनटानंतर थोडं थंड झाल्यानंतर बघाय बघायचं आहे. बघा किती छान फुलल्या पण आहे आणि छान शिजल्या पण आहे. बघा आपलं सारण कुठंच लागत नाही आहे. छान झालं आहे. थंड झाल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आहे. ज्या बट्ट्या आहे छान थंड झाल्यानंतर कापून घ्यायचं आहे, याला कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला मधोमध आणि अशा आपण चार भाग त्याचे करणार आहोत. अगदी बट्ट्या सहज कापल्या जातात आणि छान त्याला घड्या पण पडलेल्या आहे. बघा याचे मी मोठे मोठे चार भाग करून घेतलेले आहे. तुम्ही छोट्या लागत असेल तर एकाचे पाच कापसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने मी सर्वच कापून घेतलेले आहे. आता इकडे छान तेल तपलं होतं. आपल्याला कापलेल्या सर्व बट्ट्या या तेलामध्ये सोडून घ्यायचे. हलक्या हाताने याला सोडायचं आहे. पाच सहा मिनटं एक बिट्टी तळायला लागतात. पाच सहा मिनटं झाल्यानंतर दुसऱ्या साईडला इथे टर्न करून घ्यायचं आहे. छान आपल्या बाट्या दोन्ही साईडला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी झालेल्या आहे, आपल्या बट्ट्या तयार झाल्या आहे. त्यासाठी आपण चविष्ट वरण करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मी मसूरची डाळ घेतली आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून त्यामध्ये मी पाव चमच हळद टाकली आहे, एक चमच तेल टाकलं आहे. कुकरला पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. छान आपली डाळ शिजल्या जाते. आता आपली डाळ शिजलेली आहे. मॅशरच्या सहाय्याने मी याला छान मॅश करून घेत आहे. तुमच्याकडे रवी असेल त्याने पण तुम्ही हे घोटू शकता छान. आणि थोडंसं मी गरम पाणी इथे ॲड केलेलं आहे. छान आपलं वरण झालेलं आहे इथे मॅश करून. आता एका पॅनमध्ये दोन चम्मच तेल घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मी इथे मोहरी टाकली आहे. छान तडतडून द्यायचं आहे त्याला. मोहरीनंतर अर्धा चम्मच मी जिरे टाकले आहे, त्याला पण छान तडतडू द्यायचं आहे. कढीपत्ता टाकले आहे छान आणि त्याला पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. छान फ्लेवर येतो त्यामुळे. आता एक वाटी मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. अगदी बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. छान दोन तीन मिनटं याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपला कांदा छान शिजेपर्यंत आपल्याला याला परतून घेतल्यानंतर आपण इथे एक चम्मच जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहोत. त्याला पण छान परतून घ्यायचं आहे. छान फ्लेवर त्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्टमुळे येतो आणि दोन्ही जिन्नस आपल्याला एकत्र परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे एक टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर छान टोमॅटो आणि कांदा व्हायसाठी आपण इथे लगेच टोमॅटोनंतर एक चमच मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ हे बेतानच घाला, चवीनुसार घाला. छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान कांदा टोमॅटो झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान परतून झालेलं आहे बघा. छान आपलं तेल सुटल्यानंतर आपण याच्यामध्ये छान आपले अगदी घरगुती मसाला टाकणार आहे, त्यामुळे आपलं हे वरण चविष्ट होणार आहे. आता छान तेल सुटलं आहे, त्यामध्ये मी एक चमच लाल तिखट टाकलेला आहे, एक चमच धनेपूड टाकला आहे, पाव चमच हळद टाकली आहे, एक चमच मी इथे कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि अर्धा चमच इथे मी सांबार मसाला टाकला आहे. माझ्याकडे कांदा लसूण म-, मसाला अवेलेबल होता म्हणून मी हे टाकला आहे, स्किप केला तरी चालेल. छान दोन तीन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे. मसाल्याचा एकदम घरभर सुगंध पसरतो आणि या पद्धतीने तुम्ही जर वरण केलं तर चविष्ट अगदी भन्नाट होते. आणि कधीकधी आपल्या घरी भाजी अवेलेबल नसेल तर नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण जे आपलं वरण आहे ते टाकून घेणार आहे. अगदी थोडं थोडं मी टाकत आहे. छान मसाले त्याच्यामध्ये जातात आणि आपलं वरण चविष्ट होतं. मी थोड्या थोड्या पद्धतीने टाकत आहे. छान टाकल्यानंतर मी मला हे थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं इथे गरम पाणी पण ॲड केलं होतं. साधारण तुम्हाला वरणची कितीही घट्ट आणि पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. छान ढवळून घ्यायचं. आता वरण जास्त आपल्याला शिजवायचं नाही, त्यामुळे इथे आपण गरम पाणी टाकणार आहोत आणि गरम पाणी टाकल्यामुळे छान त्याला चव येते. जर थंड पाणी टाकलं तर ती चव राहणार नाही, म्हणून आपल्याला इथे गरम पाणी ॲड करायचं आहे. पाच एक मिनिटाला उकळी काढून घ्यायची आहे. छान आपली तर्री या वरणा चविष्ट वरणाला येते आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून आपल्याला हे सर्व करायचं आहे. अगदी झटपट हे चविष्ट वरण तयार होते. कधी कधी भाजीला अवेलेबल घरी काही नसेल तर हे नक्की वरण ट्राय करा आणि भाताबरोबर खाल्लं तर एकदम चविष्ट भन्नाट हे लागतं. मी हे ट्राय केलं आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. चला तर मग आपण हे डिश सर्व केले आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पण आहे कसं खायचं. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. बाय.